नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये आतापर्यंत दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. म्हणजे प्रत्येकी तीन तीन हजार रुपये त्यांच्या बँकेत जमा केलेले आहेत, सरकारने जमा झालेले आहेत. परंतु अजूनही अशा काही महिला आहेत की ज्यांच्या खात्यामध्ये अजून एक रुपयासुद्धा आलेला नाही आहे, त्यांना एक पैसासुद्धा आलेला नाही आहे. ज्यांचे फॉर्म अजून अप्रुव्हल झालेले आहेत आणि खूप साऱ्या दिवसांपासून त्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले आहेत, तरीही त्यांना पैसा आलेला नाही आहे. पहिल्या टप्प्यातीलही आला नाही आहे आणि दुसऱ्या टप्प्यातसुद्धा त्यांना पैसे आलेले नाही आहेत. आज आणखीसुद्धा त्यांचे अप्रुव्हल झा होत आहेत आणि अशांचे पैसेसुद्धा येत नाही आहेत. आणि ज्यांचे फॉर्म Reject झालेले आहेत, इन Review मध्ये आहेत आणि Pending मध्ये आहेत. इन Review आणि Pending मध्ये तर ठीक आहे, कारण की त्यांना चेकिंग त्यांच्या फॉर्मची चालू आहे, ते कधी ना कधी Approve होतीलच आणि त्यांनासुद्धा पैसा मिळणारच आहे. पण जे Reject झालेले आहेत त्यांना खूप मोठी एक डोकेदुखी झालेली आहे की आता सगळीकडे काय आहे की फॉर्म भरणे बंद झालेले आहे. कोणत्याच ॲपमध्ये फॉर्म भरणं भरता येत नाही आहे. सर्व जे ऑनलाईन ॲप आहेत जे फॉर्म भरण्याचे ते सर्व बंद झालेले आहेत. पण अशामुळे काय आहे की जे ज्यांचे फॉर्म Reject झालेले आहेत त्यांना एक मनस्ताप एक प्रकारे होत आहे की आता त्यांचे फॉर्म रिसबमिट कुठे करायचे, त्यांना त्यांचे फॉर्म कुठे आणखी नवीन भरायचे आहेत की रिसबमिट करायचे आहेत, की हे काही सुचत नाही. कारण की ऑनलाईन ऑनलाईन जे ॲप आहे सर्व फॉर्म घेणं बंद झालेलं आहे. फक्त लाडकी बहीण योजनेचे फॉर्म जे आहे आता अंगणवाडी सेविकेकडेच आता भरता येणार आहेत. तर मग त्यांच्याकडे अजूनही काही लिंक आली नाही आहे किंवा Reject झालेल्यांचे फॉर्म अजूनही त्यांना भरण्यासाठी काही एक प्रकारे जे आहे मोबाईलमध्ये त्यांच्या अजूनही काहीतरी लिंक आलेली नाही आहे. असं असं एक दोन महिलांनी सांगितलेलं आहे की त्यांनी अंगणवाडीमध्ये जाऊनसुद्धा त्यांचं जे Reject झालेले फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला पण तिथं होत नाही आहे असं त्यांचं सांगणं आहे. तर मग आता यांना काय होणार यांच्यासाठी की त्यांचे पैसे मिळणार की नाही, त्यांचे फॉर्म भरले जातील की नाही, तर हेच मी सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला आपल्या व्हिडिओकडे वळूया आणि जाणून घेऊया की या सर्वांचे पैसे कधी मिळणार आहेत आणि किती मिळणार आहेत. तर एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की ज्यांचे Reject झालेले फॉर्म आहेत त्यांना आता चिंता करण्याची गरज नाही आहे. त्यांचे फॉर्म पुन्हा सबमिट होत होणार आहेत आणि ते सबमिट करण्यासाठी मुख्यमंत्री स्वतः हजर राहणार आहेत. म्हणजे स्वतः प्रत्येकाच्या घरी तर ते जाण जाऊ नाही शकतील, परंतु पंधरा परिवारांना ते भेट देणार आहेत, पन पंधरा कुटुंबांना ते भेट देणार आहेत आणि त्यांना लाडकी बहीण योजनेसंबंधीची जे काही त्यांना समस्या असेल ते त्यांचे जाणून घेतील आणि त्यावर निराकरण करतील. तर मुख्यमंत्री फक्त पंधरा फॅमिलीला भेटणार आहेत, त्यांच्या कुटुंबाला भेटून त्यांच्या समस्येचं निराकरण करणार आहेत, तसेच त्यांच्या योजनेसंबंधी माहितीसुद्धा देणार आहेत आणि जे त्यांच्या दहा महत्त्वपूर्ण योजना चालू आहेत, लाडकी बहीण योजना असू द्या किंवा मग वयोश्री योजना असू द्या, विश्वकर्मा योजना असू द्या किंवा मग आणखीन गॅस सिलेंडर स संबंधित अन्नपूर्णा योजना असू द्या, या सर्वांची माहिती ते त्यांना देणार आहेत आणि त्यांना त्यांचा लाभ मिळवून घेण्यासाठी प्रवृत्त करणार आहेत. त्यांना आणखीनही काही प्रॉब्लेम असेल, काही समस्या असेल कुठल्याही योजनेसंबंधी, तर ती जाणून घेतील आणि त्यावर उपाय करतील असं त्यांनी स्पष्टपणे चा सांगितले. आणि कालपासून ते जातसुद्धा आहेत. पंधरा परिवारांना परिवारांना ते भेटणं चाल त्यांनी चालूसुद्धा केलेलं आहे दहा तारखेपासून. आणि त्यांचे जे प्रतिनिधी आहेत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत, असे जे पदाधिकारी आहेत मोठे, ते सर्वजण पण सुद्धा प्रत्येक कुटुंबाला भेटणार आहेत. असे जे एका हप्त्यामध्ये त्यांना जवळपास पंधरा लाख कुटुंबांना भेट देण्या देण्यात द्यायची आहे. तर त्यांची प्रोग्रे प्रोसेस चालू आहे, त्यांनी भेट देणं चालू केलेलं आहे. प्रत्येक महिलाला, प्रत्येक कुटुंबाला जाऊन ते भेट देणार आहेत आणि तिथं त्यांच्या समस्येचं निराकरण करणार आहेत. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगतो की ज्यांचे अजून अप्रुव्हल झाले असल्यावर सुद्धा पैसे आले नाहीत त्यांचं काय होणार आहे. त्यांचा मी सांगेन सांगेन की आता एकोणीस सप्टेंबरपासून किंवा चौदा सप्टेंबरच्या पुढे त्यांना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे, अशी निश्चित अशी पक्की बातमी जी आहे ती समोर येत आहे. आणि तुम्हाला नक्कीच चौदा सप्टेंबरच्या नंतर पैसे येणे चालू होणार आहे. आणि त्याच्यानंतर राहिलं जे Pending आणि Review मध्ये आहेत, तर Pending आणि Review मध्ये त्यांचे फॉर्म चेकिंग चालू आहेत आणि त्यांना लवकरच अप्रुव्हल मिळणार आहे. तुमच्या मोबाईलवर तुम्हाला मेसेज येणार आहे, तुम्हाला काही करण्याची गरज नाही आहे, कुठेही जाण्याची गरज नाही आहे. जरी सर्व ॲपमध्ये फॉर्म घेणं बंद झाले असेल तरी तुम्हाला कुठेही फिरायची गरज नाही आहे, तुम्हाला ॲटोमॅटिक मेसेज येणार आहे. तर आता राहिले Reject फॉर्मवाले, तर Reject फॉर्मवाल्यांसाठी मी सांगू इच्छितो की लवकरच लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म आणि नवीन भरण्याची जी सरकारने एक प्रकारची बंदी घातलेली आहे, सर्व जे बारा व्यक्ती होते त्यांना असे काहीतरी घोटाळे झाले, त्यामुळे त्यांनी ते सर्व त्यांचे जे प्राधिकृत व्यक्ती होते त्यांना, जसं की सी एस सी केंद्र होतं, त्याच्यानंतर आपलं सेतू केंद्र, त्याच्यानंतर ग्रामसेवक वगैरे अशा अशा वेगवेगळ्या व्यक्तींना त्यांनी प्राधिकार दिले होते, ते बंद केले आहेत. फक्त आता अंगणवाडी सेविकेलाच फक्त अधिकार दिलेले आहेत की त्यांनी तुमचे अर्ज, नवीन अर्ज जे असतील ते भरून घ्यावे आणि ज्यांचे Reject झाले आहेत त्यांचेसुद्धा अर्ज त्यांनी स्वीकारावे. परंतु अजूनही त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा अशी काही लिंक आलेली नाही की ज्यांनी Reject झालेले फॉर्मसुद्धा त्यांनी तिथं भरून घेण्यात यावे. परंतु लवकरच अशी जे त्या ॲपमध्ये ते बदलाव करतील आणि ऑप्शन देतील की तुमचे Reject झालेले फॉर्मसुद्धा अंगणवाडी सेविकेकडेच भरण्यात येणार आहेत, असे काहीतरी सरकार ऑप्शन देणार आहे. वेळोवेळी बदल करत असतात ते ॲपमध्ये त्यांच्या आणि वेळोवेळी नवीन नवीन निर्णय घेत असतात सरकार. तर होऊ शकते की येणाऱ्या काळामध्ये तुमचे लवकरात लवकर फॉर्मसुद्धा सबमिट होण्यास सुरुवात होणार आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट हे मी तुम्हाला सांगतो की मुख्यमंत्री स्वतः पंधरा घरांना भेट देणार आहेत आणि त्यामध्ये त्यांचे जे समस्या असेल काही, ज्यांचे अप्रुव्हल झाले, ज्यांना पैसे मिळाले त्यांच्या त्यांनासुद्धा भेटणार आहेत आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत अजून, ज्यांचे फॉर्म Reject झाले आहेत, अशा घर कुटुंबियांनासुद्धा ते मिळणार आहेत आणि त्यांची समस्या ते समजून घेतील आणि आपल्या योजनेची माहितीसुद्धा त्यांना देणार आहेत. तर ते तिथं जाणार आहेत म्हणजे त्यांची समस्या ऐकून घेतील, म्हणजे त्यावर उपाय जरूर करणार आहेत, म्हणजे त्यांचं निराकरण, समस्येचं हल ते जरूर करणार आहेत. म्हणजे तुमचे जे Reject झालेले फॉर्म आहेत ते सुद्धा Approve होणार, हे यात कुठली शंका नाही आहे. स्वतः जर मुख्यमंत्री स्वतः जात आहेत त्यांच्याकडे आणि त्यांची समस्या जाणून घेत आहेत तर तुमचे फॉर्म जरूर जरूर सबमिट करण्यात येणार हे लक्षात ठेवा. आणि त्यांचे पदा पदाधिकारी जे आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत, ते सुद्धा प्रत्येक घरी कुटुंबाला भेट देऊन त्यांची समस्या जाणून घेतील आणि त्यांची जी योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे, वयोश्री योजना आहे, अन्नपूर्णा योजना आहे, अशा प्रकारच्या जे दहा योजना आहेत त्यांची माहितीसुद्धा त्यांना देणार आहेत की तुम्ही या योजनेचा सुद्धा फायदा घ्या, लाभ घ्या. आणि त्याच्यानंतर जे लाडकी बहीण योजनेमध्ये जर त्यांची काही त्रुटी असेल, कागदपत्रांची असू द्या किंवा आणखीन कुठलीही त्रुटी असू द्या, त्याबद्दल ते त्यांना समजावून सांगतील की तुम्ही असे करा, असे करा, तेव्हाच तुमचा फॉर्म Approve होणार आहे. त्यानंतर जर Reject फॉर्म असेल तर ते सुद्धा ते समजावून सांगतील की कुठे काय करायचं आहे. तर होऊ शकते की त्यांच्याकडे जे मोबाईल असतील त्यामध्ये सुद्धा सरकारने एक, एक प्रकारचे विशिष्ट असे ॲप बनवले असेल की ते हातोहातच तुमचे फॉर्म तिथंच अप्लाय करून तुम्हाला सबमिट करायला सांगतील आणि तुमचे फॉर्म सबमिट लवकरात लवकर होतील. तर अशा प्रकारचे हे जे मुख्यमंत्र्यांनी जे कुटुंब भेट या प्रकारची जे हे योजना राबवली आहे, कुटुंब भेट या उपक्रमामध्ये हे जे त्यांनी बदलाव आणलेले आहेत की स्वतः जाऊन ते त्यांच्या बहिणींचे निराकरण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर तुम्हाला घाबरण्याची कुठलीही चिंता नाही आहे, तुमचे पैसे जरूर येतील, तुमचे फॉर्म Approve होतील. जर तुम्ही नव्याने फॉर्म भरणार असाल तरी तुमचे फॉर्म घेतले जातील आणि तुमचे फॉर्म Reject झालेले असतील तरीसुद्धा तुमचे फॉर्म घेतले जाणार आहेत. कारण की मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात वेळो वेळोवेळी सांगितलेलं आहे की मी एकाही बहिणीला दुर्लक्षित करणार नाही किंवा त्यांना हा प्रत्येक महिलेला त्यांचा लाभ मिळवून देईल असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर तुम्हाला प्रत्येक महिलांना त्यांचा लाभ मिळेलच मिळेल आहे. आता राहिला पैशांची गोष्ट, तर हे बघा, जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ऑगस्टमध्ये सव्वीस तारखेच्या अगोदर ज्यां सव्वीस तारखेच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांना एकोणतीस ऑगस्टला पैसे मिळालेले आहेत. पण त्या त्यामध्ये सुद्धा काही खूप साऱ्या महिला अशा बाकी राहिल्या ज्यांचे Approve आलेले सुद्धा आहेत आणि ते त्यांना पैसे आलेले नाही आहेत. तर अशा महिलांना सप्टेंबरमध्ये आता येणाऱ्या चौदा पंधरा तारखेपासून त्यांना पैसे येण्यास सुरुवात होणार आहे लगभग. तर ते पैसे त्यांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत, कारण की त्यांनी जे जुने फॉर्म भरलेले होते जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये. तर या जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्यांना Approve भेटलेला आहे आणि ज्यांची महत्त्वाची गोष्ट आहे आणखी ऐकून घ्या, ज्यांचं त्यावेळेस सीडिंग झालेलं होतं, Approve होण्याच्या अगोदर त्यांचं जे आधार सीडिंग होतं हे कंप्लीट झालेलं होतं, ॲक्टिव्ह होतं, त्याच महिलांना आता जे आहे एक चौदा सप्टेंबरच्या नंतर पैसे येण्यास सुरुवात होणार आहे, तेही साडेचार हजार रुपये. परंतु ज्यांना तीन हजार मिळालेले आहेत जुलै आणि ऑगस्ट महिन्यातले, जे ज्यांनी अप्रुव्हल घेतलं होतं आणि ज्यांना पैसे तीन तीन हजार रुपये आले आहेत त्यांना फक्त सप्टेंबर महिन्यामध्ये पंधराशे रुपयेच मिळणार आहेत आणि पैसे येण्यास लवकरच सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर आता राहिले सप्टेंबर महिन्यातले, तर सप्टेंबर महिन्यापासून जे नवीन फॉर्म भरणार आहेत, ऐकून घ्या, सप्टेंबर महिन्यामध्ये ज्यांनी एक सप्टेंबरपासून नवीन फॉर्म भरणे चालू केले आहेत अशा महिलांना फक्त पंधराशे रुपयेच मिळणार आहेत. मागच्या दोन महिन्याचा जे जे हप्ते आहेत त्यांना ते मिळणार नाही आहेत, तीन हजार रुपये त्यांना मिळणार नाही आहेत. फक्त सप्टेंबर महिन्यापासूनच त्यांची सुरुवात आहे. याच्यानंतर जो फॉर्म ज्या महिन्यात भरणार आहे त्या महिन्याचेच त्यांना लाभ मिळणार आहे. फक्त तुम्ही सप्टेंबरमध्ये जर फॉर्म भरला तर तुम्हाला सप्टेंबरमधलेच पंधराशे रुपये, त्याच्यानंतर मग ऑक्टोबरमध्ये असे पंधराशे पंधराशे मिळत जाणार आहेत. परंतु जे आता मागे गेलेले महिने आहेत दोन तीन हजार रुपये मिळाले सर्वांना, ते तीन हजारात ते तीन हजार तुम्हाला मिळणार नाही आहेत, कारण की सप्टेंबर महिन्यापासून त्यांनी तुम्ही सुरुवात केलेली आहे, उशिरा सुरुवात झालेली आहे तुमची, तुम्ही आधी फॉर्म भरले नाही, त्यामुळे सरकारने आता नियम बदललेले आहेत. तर तुम्हाला फक्त सप्टेंबर महिन्यापासूनच तुमचे पैसे मिळणार आहेत. आणि जर तुम्ही आणखीन लेट होणार, उशिरा होणार, जर तुम्ही ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले तर मग तुम्हाला सप्टेंबर महिन्याचे पैसे मिळणार नाहीत, ऑगस्टचे जुलैचे नाही मिळणार, फक्त ऑक्टोबरपासूनच पैसे मिळणार आहेत. मग तुम्ही जर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला तर मग ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपयेच तुम्हाला मिळणार आहेत. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः पंधरा परिवारांना भेट देण्याचा जो निर्णय घेतला आहे, जो उपक्रम चालवला आहे, तो एक स्वागत उत्सुक निर्णय आहे. खरंच त्यांचे स्वागत करावं असे वाटणार आहे की मुख्यमंत्री स्वतः पंधरा परिवारांना भेट देऊन त्यांच्या समस्येचं निराकरण करणार आहेत, ही खूप मोठी एक गोष्ट आहे. आणि त्यांचे पदाधिकारी, हजारो पदाधिकारी सुद्धा लाखो पर परिवाराला भेट देऊन त्यांच्या समस्येचं निराकरण करणार आहेत. आणि तुमची काही समस्या असेल तर त्यांना जरूर सांगा. Reject झालेले असणार तर तुम्ही त्यांना जरूर कळवा आणि ते त्यांनी जर त्यांच्या मोबाईलमधून जर त्यांचे तुमचे फॉर्म भरण्यास सुरुवात केली तर मग तुम्ही लगेच त्यांना फॉर्म भरायला लावा आणि तुमचे जे काही डॉक्युमेंट्स असतील त्या अगोदर तुम्ही क्लिअर ठेव करून करून ठेवा, सर्व डॉक्युमेंट्स व्यवस्थित बरोबर बनवून ठेवा. आणखीन काही प्रॉब्लेम असेल तुमच्या कागदपत्रांचा तो तो तुम्ही तो तुम्ही व्यवस्थित करून घ्या आणि त्यांच्या मोबाईलमध्ये सुद्धा तुम्ही ते ऑनलाईन तुमचे फॉर्म भरू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे. तुमचे फॉर्म जर Reject झा सुद्धा झालेले असतील तर तुम्हाला पैसा मिळणार आहे, थोडा वेळ लागेल पण तुम्हाला हमखास पैसे मिळणार आहेत. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.